सहा डिसेंबर एकोणीसशे ब्याण्णव रोजी बाबरी मशिदीचा वादग्रस्त ढाचा देशातील कारसेवकांनी उद्ध्वस्त केला. पाचशे वर्ष यासाठी वाट पाहावी लागली होती. त्यावेळी कारसेवकांनी ढाचा पाडून रामलल्लांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा केली होती. यावेळी पश्चिम बंगालमधील राम कोठारी व शरद कोठारी या बंधूंचं बलिदान झालं होतं. त्यांच्या स्मरणार्थ त्यांना श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी संपूर्ण भारत देशामध्ये विश्व हिंदू परिषद व बजरंग दलाच्या वतीने रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात येत असते. त्याचाच एक भाग म्हणून बेल्हे येथील प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये जवळजवळ सकाळपासून चार वाजेपर्यंत पंच्याऐंशी रक्तदात्यांनी रक्तदान केलेलं आपल्याला पाहायला मिळालं. शंभरपेक्षा जास्त रक्तदाते रक्तदान करतील अशी माहिती बेल्हेगावचे उपसरपंच राजू शेठ पिंगट यांनी दिली. तर बेल्हे येथील विश्व हिंदू परिषद व बजरंग दलाचे कार्यकर्ते त्यामध्ये दत्ता खोमने, शंकरराव शिंदे, किरण मंडाले, निलेश शिरतर, आविष्कार विश्वासराव यांनी यावेळी सांगितले की बेल्हे गावामध्ये भरपूर असे रक्तदान होईल व या दोन्ही बंधूंना श्रद्धांजली अर्पण करण्यात येईल. ब्युरो रिपोर्ट, शिवनेरी संवाद, बेल्हे. बेल्हे येथील प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये आज रक्तदान चालू आहे. काय निमित्त आहे आणि किती रक्तदान झालेलं आहे?
बेल्हे गावामध्ये आज भव्य रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे. त्याचं औचित्य असं आहे की सहा डिसेंबर एकोणीसशे ब्याण्णव रोजी जो वादग्रस्त ढाचा मा देशातल्या कारसेवकांनी उद्ध्वस्त केला, मनामध्ये असणारं जे वादळ आहे ते काय करू शकतं, जवळजवळ पाचशे वर्ष त्यासाठी वाट पाहावी लागली, परंतु सहा डिसेंबर एकोणीसशे ब्याण्णवला एक चुकीची गोष्ट भारतातील कारसेवकांनी पूर्णपणे बाजूला करून टाकली आणि त्या ठिकाणी श्री रामलल्लांचं प्रतिमेचं मूर्तीचं प्राणप्रतिष्ठा त्या ठिकाणी केली. जो ढाचा त्यावेळेला खाली पडला गेला त्याच्यामध्ये पश्चिम बंगालचे कोलकात्यामधले जे कोठारी बंधू होते ते कोठारी बंधू त्याच्यामध्ये शहीद झाले आणि त्याचं एक स्मरण राहावं, त्यांना श्रद्धांजली अर्पण करावी म्हणून आज संपूर्ण भारत देशामध्ये विश्व हिंदू परिषद बजरंग दलाच्या वतीनं रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं. त्याचाच एक भाग आज बेल्हे गावामध्ये रक्तदान शिबिर सकाळपासून चालू आहे. जवळजवळ पंच्याऐंशी बॉटल या ठिकाणी तयार झालेले आहेत. संध्याकाळी सहा वाजेपर्यंत कार्यक्रम आहे. शंभरच्या वर रक्तदान रक्तदाते या ठिकाणी येऊन रक्तदान करणार आहेत.
शंकरराव, काय सांगाल, तुम्ही रक्तदान केलंय का?
रक्तदान केलं ना.
काय निमित्त आहे रक्तदान करण्यास?
या निमित्त असं आहे की नऊ सहा डिसेंबर एकोणीसशे ब्याण्णवला ज्यावेळी कारसेवा कारसेवा झाली त्यावेळी पश्चिम बंगालचे दोन कोठारी बंधू त्या ठिकाणी राजवटीमध्ये, काँग्रेसच्या राजवटीमध्ये त्या ठिकाणी शहीद झाली आणि त्याचा औचित्य म्हणून पूर्ण महाराष्ट्रभर ही या पूर्ण देशभर या हुतात्म्यांचं बलिदान व्यर्थ न जावं म्हणून उत्स्फूर्तपणे बजरंग दल हिंदू युवा कार्यकर्ता उत्स्फूर्तपणे रक्तदान करत आहेत, याच्यात आम्हाला सार्थ अभिमान आहे.
बेल्लेगावचे उपसरपंच राजू शेठ, किती रक्तदान संपन्न झालंय आणि अजून किती होईल असं वाटतंय?
आत्तापर्यंत पंच्याऐंशी बाटल्या कलेक्ट झालेल्या आहेत. अजून कमीत कमी पंचवीस ते तीस होतीलच. सहा वाजेपर्यंत चालू आहे. लोक मोठ्या स्वयंपूर्तेनं उत्स्फूर्त उत्स्फूर्तपणे रक्तदान करीत आहे आणि रक्तदान योग्य योग्य प्रकारे चालले. अजून कुणी शिल्लक राहिलं असलं तर सहा वाजेपर्यंत नक्की येऊन हे रक्तदान आपलं कोणाचं तरी प्राण वाचवणार आहे, तरी सर्वांनी जरूर रक्तदान करावं.
किरण, काय सांगशील आजचं रक्तदान चालू आहे त्याबाबत?
जे कोठारी बंधूंचं जे बलिदान होतं राम मंदिरासाठी, अनेक जीवांचे त्या ठिकाणी बलिदान दिलेलं आहे. जसं कोठारी बंधूंचं एक स्मरण राहावं त्यामुळे आज अखंड महाराष्ट्रामध्ये बजरंग दलाच्या आय आयोजनेमध्ये आज जर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये भव्य रक्तदान मोठ्या प्रमाणामध्ये आज स सगळीकडे आहे. ज्या ज्या लोकांनी राम मंदिरासाठी जे जे बलिदान दिलेलं आहे अशाच लोकांचं स्मरण राहण्यासाठी इथून पुढेही जे जे राबवण्यात येईल ते ते सर्व बेल्लेगावामध्ये राबवलं जाईल. कारण की पाचशे वर्ष आपल्याला जे वाट पाहावी लागली आणि आपलं भविष्य चांगलं आहे की आपलं आयुष्य चांगलं आहे की आपल्या डोळ्यापुढे श्रीराम प्रभूंचं रामलल्लांचं मंदिर झालं, ज्याची स्वप्न ज्या लोकांनी पाहिली होती त्याचं स्मरण राहू म्हणून या भविष्यकाळामध्ये आपण सगळेच उपक्रम त्यांच्या याच्यामुळे राबवणार आहोत एवढं सांगतो. आणि जे रक्तदान आहे का याचा खूप अभिमान वाटतोय की आपण कुठल्याही जास्त प्रमाणामध्ये याचा प्रचार केलेला नाही. ज्यांना ज्यांना सांगितले कोठारी बंधूंच्या स्मरणार्थ हे बलिदानानिमित्त आपण रक्तदान घेणार आहोत. प्रत्येक जणांनी आत्तापर्यंत जवळजवळ पंच्याऐंशीच्या वर म्हणजे एकशे वीसच्या जवळपास हे रक्तदान होईल. सर्वांनी या ठिकाणी येऊन रक्तदान केलेलं आहे. सर्वांचं आमच्या वतीने मनपूर्वक धन्यवाद देतो.
भाऊ, काय सांगशील, किती लोकांनी रक्तदान केलंय आणि उद्देश काय आहे?
उद्देश हाच काही कोठारी बंधूंनी जे योगदान दिलं होतं ढाचा पाहायला बाबरी ढाचा, त्यांनी सगळ्यात पहिला प्रथम झेंडा त्यांनी लावला होता त्या ढाच्यावर. सगळ्यात प्रथम कोठारी बंधूंनी लावला होता. त्यांचे जे शहीद झाले की नाही त्यांच्यासाठी एक त्यांच्या आत्म्याला नाही का शांती भेटावी किंवा पूर्ण देशभरात बजरंग दल विश्व हिंदू परिषद रक्तदान शिबिर राबवते.
किती होतील रक्तदान?
इथं होतील शंभर, आता ऐंशीचे प्लस झालेले, आता शंभर एकशे वीस एकशे वीस अजून आम्हाला पण करायचं आहे.
देशभरात हे सगळं जे रक्तदान मोठ्या प्रमाणात होत आहे, तर हे सगळं रक्त जे आहे देशावरील देशाच्या सीमेवर जे सैनिक आहेत जर त्यांच्यासाठी हे उपयोगात मोठ्या प्रमाणात येत असतं.
तुम्ही केलं आहे का?
हो,
किती रक्तदान होईल वेल्ह्यामध्ये?
एकशे वीस पर्यंत होईल. आत्ता पंच्याऐंशी सत्याऐंशी झाले, एकशे वीस पर्यंत होईल असा अंदाज आहे.
काय आव्हान आहे तुमचं?
की सर्वांनी यावं. आपण पहिल्यांदाच वेल्हे गावामध्ये हा उपक्रम लाभ राबवतोय आणि याला प्रतिसादही चांगला मिळतोय. याची जाहिरात आपण जास्त कुठे केली नव्हती, तरी ज्यांना ज्यांना कळालं सोशल मीडियाच्या माध्यमातून किंवा फ्लेक्सच्या माध्यमातून लोकांनी चांगला प्रतिसाद दिला आहे आपल्या सगळ्यांना.